विनंती करतो, एवढ्या वेळी काँग्रेस पक्ष बघू नका, भाजप पक्ष बघू नका. तुम्हाला पुन्हा सांगतो, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून एका सुशिक्षित माणसाला, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेल्या नेतृत्वाला या ठिकाणी लोकसभेत पाठवण्याची जबाबदारी तुमची आहे. चला, आता वेळ आपला संपलाय. हात वर करा सगळ्यांनी आणि दाखवा तुम्ही माझ्यासोबत आहे म्हणून. हे बघा, जे हात वर नाही करत आहे ना, जे हात वर जे हात जे हात वर नाही करत ना, ते त्यांनी पाठवले बघा, लक्ष ठेवायला आपल्या. हात वर करा सगळ्यांनी. तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुम्ही माझ्यासोबत आहे ना? आपली निशाणी काय? मतदान किती तारखेला? बटन किती नंबरचं? पूर्ण जिल्ह्यात कोण सांगणार आहे? मला निवडून कोण आणणार आहे? हे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार. मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलो. मी पडलो, तुम्ही पडले. या शेतकऱ्याची मान खाली झुकू देऊ नका. और एक बात बताता हूँ मुस्लिम भाइयों, अंदर की बात है, वो भी अपने साथ है. व्यवस्थित मतदान करून घ्या. आ, तुम्हाला सांगतो, एक कलीम भैया हमारे, कलीम भाई, आपको मैं विनती करता हूँ, चप्पल छोड़ दिया, ऐसा धूप में घूम रहे हैं, मेरे वास्ते चप्पल छोड़ दिया. मैं आपको विनती करता हूँ, ये चप्पल आप पहन लो, मेरा दे दो शूज उनको, चप्पल पहन लो. ये ऐसा नहीं करना, ये जनता पे भरोसा रखो, जनता जिता देगी अपन को. ये अपना जनता का आशीर्वाद है. पहनो चप्पल, पहनो चप्पल, पहनो पहले, पहनो पहनो,
बोलो, पहन लूं मैं?
पहन लो, पहन लो.
मेरे मुस्लिम भाइयों, इस बार पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके तीस साल कंप्लीट मत कर देना. पांच बार तुम कुश्ती हार चुके हो, छठी बार मत लगाना.
चप्पल पहन लिया भाई, धन्यवाद. और कहता हूं मैं तुमको, सबको कहता हूं, हे बघा, मी निवडून जरी आलो, पडलो जरी, मी यांना पुरून उरणार आहे म्हणून घाबरू नका. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका. असं समजा एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी तयार आहे. एवढंच एक सांगतो, तेरा तारखेला सगळ्या आई बहिणीला, ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगते ना, पूर्ण मा- जिल्ह्यात सांगते की पाना आला पाहिजे. सगळ्यांनी फोन करून सगळ्यांना सांगा, ठीक आहे ना? चार तारखेला विजयाचा गुलाल घ्यायचा आहे आणि विजयाची मिरवणूक आपल्याला याच ठिकाणी काढायची आहे. धन्यवाद माय बाबा. जय जवान, जय किसान.